येवला शहरातील विंचूर रोड येथील राधाकृष्ण लॉन्स येथे 1982 सालच्या विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमासाठी जनता विद्यालय येवला येथील सेवानिवृत्त शिक्षक शशिकांत मालपुरे, सोमनाथ पंडित, वणाजी पाटील, पांडुरंग धारक, श्रीकांत पारेख, प्रभाकर झळके, बिपिन पटेल, प्रताप देशमुख, TG Sharmale, Amotkar sir उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन करून सुरुवात झाली. कार्यक्रमात पंकज पारख, डॉक्टर सुनील गायकवाड, डॉक्टर देवदत्त भादलीकर, राजू भालेराव, संजय पल्ले, मोहन शिंदे, अलका देवकर, छाया लोढा, राजकुमारी सिंधी, जोशना जैन, शारदा जाधव यांसह यावेळी 80 विद्यार्थी उपस्थित होते. उपस्थित विद्यार्थ्यांनी आणि आपले मनोगत व्यक्त केले. CK 24 ताससाठी प्रतिनिधी संदीप पाबळे, येवला.
मी छाया लोढा. मी 42 वर्षानंतर शाळेच्या कार्यक्रमाला आली आहे. मला जो आनंद झाला आहे, म्हणजे मी जे व्हॉट्सअपला ज्या दिवशीपासून जनता विद्याच्या ग्रुपला जॉईन झाली, त्या दिवशीपासून परिवारचा एकही ग्रुप लवकर उघडला नाही. म्हणजे मला इतका आनंद झाला, मी हा कल्पना बी केली नव्हती की आपण 42 वर्षानंतर शाळेच्या ग्रुपमध्ये आपण भेटू. हा विषय पण कधीच नव्हता.
केला मला पण.
पण ज्यावेळेस जॉईन झाला ग्रुप, इतका आनंद झाला. तर मी माझ्या मिस्टरांना सांगितलं, मुलाला सांगितलं, तो म्हणतो हमखास जा आणि तो आनंद घ्या, तो आनंद परत परत तुम्हाला भेटणार नाही. त्याच्याकरता आम्ही एकदम म्हणजे माझ्या घरात 15 दिवसाची बाळंतीण बाई आहे, तिला सोडून मी आली कार्यक्रम.
क्या बात है, वा.
तो इतका आनंद आहे तो तुम्ही समजू शकता.
तुम्हाला इथं फेटे बांधले, काय काय फील झालं?
आणि कार्यक्रमाची जी रूपरेखा वगैरे सगळं पाहून सगळ्यांचं ज्यांनी जेवढी मेहनत घेतली त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. प्रॉपर करून सगळे येवल्याचे जेवढे मुलं आहेत, जेवढे सगळे फ्रेंड आहे, मित्रमैत्रिणी जेवढे सगळे आहे, त्यांचे सगळ्यांचे धन्यवाद. त्यांनी एवढा सगळा हा कार्यक्रम उभा केला त्यांच्याबद्दल खूप खूप धन्यवाद त्यांच्या सगळ्यांना.
ओके.
खूप सुंदर आयोजन केलं, मेहनत घेतली.
आणि ज्या दिवसापासून तो ग्रुप झाला त्या दिवशीपासून जी मेहनत करताय सगळ्यांना जॉईंट होण्याची आणि आग्रास्त मीटिंग, आग्रास्त येण्याची, त्याच्याकरता सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
ओके, thank
झाले आज आपल्याला एकत्र येऊन काय वाटतं, काय सांगाल आपण?
सुरू केलं का तुम्ही?
हो.
म्हणजे हा तुम्ही बोला ना. नमस्कार. आम्ही 1982 साली आम्ही सर्व मित्र येवला येथे महात्मा गांधी विद्या मंदिर, म्हणजे त्याचं नाव आहे जनता विद्यालय येवला, त्यावेळेला आम्ही सर्वजण साधारण सातवी आठवीमध्ये होतो. तर आमचं फार वर्षापासून चाललं होतं का 40-42 वर्ष झाले सर्व मित्र जेव्हा इथून निघाले तर परत कुणी कोणाला भेटलं नाही. तर आमची बरेच वर्षापासून अशी इच्छा होती की सर्वांनी एकदा मिळावं, पण असा योग आला की आम्ही 10 दिवसामध्ये ही संपूर्ण तयारी केली. सर्व मित्रांना, मैत्रिणी जे आमचे आहेत, विद्यार्थिनी विद्यार्थी सगळे सर लोक जे आमचे गुरुजन आहेत, सर्वांशी आम्ही संपर्क करून आणि एक वेळ निश्चित केली.
आणि 17 ऑगस्टला आम्ही इथे राधाकृष्ण लॉनवरती आम्ही आमचं स्नेहसंमेलन इथे केलं. सर्व गुरुजनांनी आम्हाला आशीर्वाद दिला. आमचे सर्व मित्रमंडळी आम्हाला जुनी भेटली. काही लोक एवढ्यातच असतात आमचे मित्र, पण काही लोक बाहेरगावी आहेत, काही मोठ्या मोठ्या पदावर आहेत, काही काही रिटायर झाले, पण त्यांची 40 वर्षामध्ये आमची भेटच नाही, फोनवर सुद्धा देखील आमचं बोलणं नाही. पण आमची अशी इच्छा होती, त्यामुळे हा आजचा दिवस हा आमच्या सर्वांकरता फार आनंदाचा आहे. आम्ही सकाळी 9 वाजेपासून 5 वाजेपर्यंत आमचा आता इथला कार्यक्रम आता जवळजवळ आवरला आहे. आम्ही इथून सर्वजण ज्या शाळेच्या बेंचवर आम्ही बसलो त्या शाळेमध्ये आम्ही परत जाणार आहोत. त्यानंतर परत आम्ही एक तासाचं सेशन आमचा सगळ्यांचा आहे आणि त्यानंतर जो तो आपापल्या गावी जाण्याचा आहे. त्याच्यानंतर असाच कार्यक्रम परत पुढच्या वर्षी सहपरिवार सगळ्यांनी आम्ही घेण्याचा आमचा विचार आहे. तो वेळ आणि ते आम्ही तुमच्याशी परत बोलू त्यावेळेस.
आणि काय वाटतं तुम्हाला?
मी 1984च्या बॅचचा या कॉलेज आपल्या या शाळेचा विद्यार्थी आहे. मी सध्या मुद्रांक व नोंदणी विभागामध्ये कार्यरत अकोला येथे आहे. आमचे मित्र श्री पंकज, श्री मोहन शिंदे या सर्व आयोजकांनी एका हप्त्यामध्ये जो काही कार्यक्रम केला तो अतुलनीय आहे. आम्हाला आमचे जुने मित्र मंडळी यांची 40 वर्षानंतर भेट घालून देण्याचा हा जो काही योगायोग यांनी घडून आणला त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.